नमस्कार, मी श्रीरंग खरे. NDTV मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रबंदी झाल्यानंतर तणाव काही प्रमाणात निवळण्यास मदत होईल असा अंदाज आहे. याचे पडसाद सोमवारी शेअर बाजारातही पाहायला मिळाले. सेन्सेक्स आणि निफ्टीसह सगळ्या निर्देशांकांमध्ये तेजी दिसली. या संदर्भातील बातम्या आपण पाहणार असून विश्लेषणाद्वारे गुंतवणुकीच्या संधी कुठे आहेत याबद्दलही बोलणार आहोत. मात्र सुरुवात करूया आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूजपासून. सीमेवरचा तणाव ओसरल्यानंतर शेअर बाजारातील तणाव देखील ओसरला आणि बाजारात चौफेर खरेदी झाली. दोन हजार एकवीस नंतर निफ्टी पहिल्यांदाच एका सत्रामध्ये साडेतीन टक्क्यांपेक्षा जास्त वधारला, तर सेन्सेक्स तब्बल दोन हजार नऊशे पंच्याहत्तर अंकांनी उसळून एक्क्याऐंशी हजार चारशेच्या जवळ बंद झाला. I T क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांच्या शेअर्समध्ये सोमवारी तुफान खरेदी दिसली. इन्फोसिसचा शेअर तब्बल साडेसात टक्के उसळला. त्याचप्रमाणे H C L Tech, T C S, Tech Mahindra या सगळ्याच I T कंपन्यांच्या शेअर्समध्ये खरेदीचा जोर दिसला. भारत पाकिस्तान तणावाची शक्यता ओसरल्यानं देशातील बँका आणि पायाभूत सुविधांच्या शेअरमध्ये देखील सोमवारी जोरदार खरेदी बघायला मिळाली. स्टेट बँकेचा शेअर तीन टक्के वाढला, तर पायाभूत सुविधांच्या कंपन्यांपैकी सगळ्यात मोठी कंपनी एल अँड टीच्या शेअरमध्ये चार टक्क्यांची तेजी बघायला मिळाली. सोमवारी सेन्सेक्स आणि निफ्टीला वर नेण्यामध्ये अदानी समूहातील कंपन्यांचा समावेश होता. समूहातील सगळ्या कंपन्यांच्या शेअरमध्ये जोरदार तेजी बघायला मिळाली. अदानी पॉवरचा शेअर सोमवारी सात टक्क्यांपेक्षा अधिक उसळला होता. भारत पाकिस्तान तणावाच्या भीतीनं पर्यटन आणि हॉटेल इंडस्ट्रीमध्ये देखील नफ्यावर सावट निर्माण झालेलं होतं. ते सावट दूर झाल्यावर हॉटेल कंपन्यांचे शेअर जोरदार वधारले. इंडियन हॉटेलचा शेअर आठ टक्के, I T S हॉटेलचा शेअर आठ टक्के, लेमन ट्री हॉटेलचा शेअर साडेसहा टक्के वधारला. जगभरातील युद्धजन्य परिस्थिती हळूहळू निवळू लागल्यानं सोमवारी सोन्याचे भाव दणकून घसरले. दहा ग्रॅम सोन्याचा भाव शहाण्णव हजार चारशे सोळा वरून घसरून चौऱ्याण्णव हजार तीनशे त्र्याण्णव रुपयांवर स्थिरावला. सोन्याच्या दरात एका दिवसामध्ये दोन हजार रुपयांच्या आसपास घसरण बघायला मिळाली. आणि शेअर बाजारातील रेकॉर्ड ब्रेक तेजीविषयी बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सेबी नोंदणीकृत रिसर्च अनालिस्ट केदार ओक. केदारजी, आपलं स्वागत आहे. शेअर बाजारामध्ये विक्रमी तेजी, गुंतवणूकदारांनी आता नेमकं काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
आजची जी तेजी बाजारात लोकांनी सगळ्यांनी बघितली, तर आज त्यांनी या क्षणाला प्रॉफिट बुक करणं खूप गरजेचं आहे, कारण की ही जी उसळी आहे ही अचानक उसळी आलेली आहे.
बरं.
बेसिकली ज्या पद्धतीने गेल्या आठवड्यात मार्केटनी मेंटेन त्याचा टेम्पो जो ठेवला होता, याच्यावरून एक नक्की जाणवत होतं की मार्केट सिच्युएशनबद्दल पूर्ण अवेअर आहे आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्याही पद्धतीची पडझड मार्केटमध्ये बघायला मिळाली नाही. सेन्सिबली मार्केट चालत होतं. जेव्हा थोडंसं प्रेशर वाटलं तेव्हा थोडंसं मार्केट खालीही आलं होतं, पण त्या भीतीने कोणी जोरदार शेअर विक्री केली आहे किंवा असं काही आपण बाजारात कधी बघितलं नाही. आणि त्याचा सारा जो इम्पॅक्ट होता तो आज जेव्हा आपण ही युद्धबंदी जाहीर झाल्यानंतर बघायला मिळाला. ही कदाचित त्याची आपल्याला आणखीनही पाहायला मिळाली असती, पण सीज फायर नंतर जे झालेलं फायरिंग होतं त्याचा बेसिकली इम्पॅक्ट आज थोडासा राहिला बाजारावरती. नाहीतर ऑलमोस्ट मला अपेक्षा होती की सगळे डिफेन्सचे स्टॉक आज जवळजवळ पंधरा वीस टक्के वरती ओपन झाले असते.
म्हणजे जर शस्त्रबंदीच्या निर्णयानंतर ज्या सीज फायर व्हायोलेशनच्या बातम्या येत होत्या तशा आल्या नसत्या तर अप्पर सर्किट लागला असता असं तुमचा अंदाज होता, तो बरोबर आहे का?
मला असं वाटतं की लागलं असतं कदाचित, पण काय मी म्हणतो तसं की आता हे जे मार्केटमध्ये जे नवीन मेकॅनिझम सगळं आणलेलं आहे सेबीनी मार्जिन्स आणि ह्याच्यामुळे, त्यामुळे मला काही वेळा ती शक्यता अशी धुसर वाटते सर्किट लागेल की नाही. पण ओव्हरऑल बघितलं तर मला असं वाटतं की खूप मोठी आणखीन तेजी आपण बघितली असती. पण काही वाईट नाही आहे, आज सगळ्यांनीच माझ्या ते बाजार एन्जॉय केला असेल, कारण ऑलमोस्ट सगळ्या सेक्टरमध्ये तेजी होती. तरीसुद्धा तुम्ही बघितलं तर काही स्पेसिफिक डिफेन्सचे काही स्टॉक खाली होते. सो लोकांनी आता संधी आहे म्हणून लगेच डिफेन्समध्ये उडी मारणं ॲडवायसेबल नाही. ही अपॉर्च्युनिटी होती आजची आणि ती आज ज्यांनी इनकॅश केली असेल त्यांनी आपल्याजवळ कॅश सांभाळून ठेवावी, कारण की नाही म्हटलं तरी गेल्या महिन्याभरात मार्केट दहा हजार पॉईंट आणि आत्ता तीन हजार पॉईंट मार्केट वरती आलेलं आहे. त्यामुळे इथून कुठेतरी मार्केट थोडं कन्सॉलिडेशनमध्ये परत जाईल असं मला वाटतंय. तर काळजी घ्यावी, पैसा हाताशी ठेवावा आणि नवीन जिथे संधी उपलब्ध आहेत त्या नक्की बघाव्यात.
तर तुम्ही एक फिनॉमिनाबद्दल नेहमी बोलता की मार्केट वर जात आहे मात्र शेअर तेजीत नसतात, तसं आज दिसलं का? का आज शेअर देखील तेजीत होते, म्हणजे उद्या जेव्हा पूर्ण पोर्टफोलिओ लोक डोळ्यासमोर ठेवतील तेव्हा तो हिरवागार झालेला असेल.
नाही, हिरवा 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 गार नाही होणार, पण ओव्हरऑल तुम्ही बघितलं ना तर सेक्टरल ग्रोथ चांगली, म्हणजे जिथे टेक्नॉलॉजी संबंधी स्टॉक होते, जे डिफेन्स रिलेटेड आहेत ते वरती होते. शिप बिल्डिंगमधले काही स्टॉक होते त्यांनी तेवढा आज परफॉर्मन्स काय पटकन दाखवलेला, जी अपेक्षा होती की तिथे पण आपण काही चांगलं करू शकू, तर ती रेंज आपल्याला खूप कमी बघायला मिळेल त्यामध्ये. पण अशा काही स्टॉक्समध्ये तुम्हाला संधी अवेलेबल आहे आता बाजारात की तुम्हाला म्हणजे आज जी आपण टेक्नॉलॉजी वापरली, आज ज्या पद्धतीने आपण टार्गेट्स केली, त्याच्यानंतर अचूक त्या लक्ष्याचा भेद केला, कुठच्याही सिव्हिल लाईफला धक्का न लावता टाईम मॅनेजमेंट, एक्झिक्युशन्स आणि टेक्नॉलॉजी याचा जो सुंदर मिलाप आपण या सगळ्या परिस्थितीत बघितला, त्याबद्दल खरंच आपण आपल्या तंत्रज्ञानाचे, सैन्याचे आभार मानायला पाहिजेत की कुठच्याही पद्धतीचं चुकीचं ॲक्शन न होता ज्या पद्धतीने आप आपण आज अटॅक केला आहे त्यांनी आज नक्कीच आपल्या देशाचं नाव जगभरात झालं असेल. आणि भारत टेक्नॉलॉजीमध्ये कसा पुढे वरती येतोय, हे मागच्याला जसं म्हटलं होतं की रेल्वे नंतर फार्मा आणि आता हे संरक्षण क्षेत्र हे मला पुढच्या काळाकरता भारताकरता एक खूप चांगली संधी वाटते. आणि त्या पद्धतीने
बरोबर. आपण आपण सेक्टरबद्दल बोलणार आहोत, मात्र पुन्हा एकदा जर तरच्या गोष्टी आहेत की हा जो तणाव आहे तो जरा दीर्घकाळ चालला असता, अजून एक दोन चार दिवस लांबला असता तर त्याचा शेअर बाजारावर वाईट परिणाम बघायला मिळाला असता का? आणि आता ती स्थिती निवळली का? शेअर बाजार आता आश्वस्त झालेला आहे की आता काय होणार नाही म्हणून?
नाही, मी आश्वस्त झाला असं हो म्हणत नाही आता, पण एकंदरीत जे काही प्रेशर होतं थोडंसं, जी अनसर्टन्टी असते की बाबा आता काय घडणार आहे, ही जी भीती असते ना ती बाजाराला नेहमी अपडाऊन्स करत असते. मागच्या आठवड्यात तुम्ही जर पूर्ण बघितलं असेल की ज्या पद्धतीने आपण एअर स्ट्राईक करतो किंवा ज्या पद्धतीने आपण डिसिजन्स घेत होतो ते बघितल्यानंतर एक असं लक्षात होतं की बाजार सगळ्या गोष्टीवरती बारकाईने लक्ष ठेवून आहे. त्यामुळे त्यांनी कुठच्याही पद्धतीचं निगेटिव्ह अप्रोच इन्व्हेस्टमेंट किंवा त्यांच्या मुवमेंटवरती तुम्हाला दाखवला नाही. राहता पार्ट की ज्याच्यानंतर जेव्हा आपण दिसलं की आता आपण हे चांगलं केलेलं आहे आणि आता आपण एक सक्सेस या चांगल्या पद्धतीने मिळवलं आणि जे आपल्याला उद्दिष्ट साध्य करायचं होतं ते आपण यातनं पूर्णतः केलेलं आहे, तर तो इम्पॅक्ट जेव्हा आपण बघितला आणि जेव्हा हे सीज फायरची अनाऊन्समेंट आली, त्याचबरोबर आणखीनही टेरिफमध्ये पण काही डिसिजन्स आज आली. सो इतर जी युद्ध चालू आहेत युक्रेन रशिया किंवा हमास आणि इस्रायलमध्ये, त्याच्यामध्ये पण काही सेटलमेंट व्हायच्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत.
इस्रायल.
सो हा सो एकंदरीत की याच्यातनं असं वाटतं की हळूहळू जगात स्थिरता येईल आणि एकदा स्थिरता आली की मग आर्थिक पाठबळाला जोर येतो, तर तो सगळा इम्पॅक्ट हळूहळू बाजारात बघायला मिळेल.
बरं, पण लोकांच्या मनात प्रश्न आहे की तेजी दीर्घकाळ टिकणार का म्हणून?
मी मार्केटबद्दल मी मागच्या एपिसोडमध्ये म्हणा, मी मार्केटबद्दल यावर्षी पूर्णतः बुलिश आहे. मार्केटबद्दल मला काही भीती वाटत नाहीये. इव्हेंट असतात आणि ते इव्हेंट बाजाराला अपडाऊन्स करत असतात, प्राइसला तुमच्या अफेक्ट करत असतात. म्हणजे जर तुम्ही आता बघितलं असेल शहाऐंशी हजार जेव्हा सेन्सेक्स होता आणि आता एक्क्याऐंशी हजार सेन्सेक्स आहे, तर कदाचित लोकांना जुन्या प्राइस मिळालेल्या नाही आहेत. याचा अर्थ असा नाही की त्या क्षेत्रात तेजी नाही आहे, पण त्यात जी काही आर्टिफिशियल हाईप आली होती किंवा ज्या प्राइस व्हेरिएशन्स येतात त्याचा इम्पॅक्ट प्राईसवर झाल्यानंतर आता प्राइस ॲडजस्टमेंट आणि रेव्हेन्यू ॲडजस्टमेंट याच्यात ॲडजस्टमेंट बाजारात चाललेली आहे आणि इथून परत मिडकॅपमध्ये थोडीशी तेजी आपल्याला बघायला मिळेल. आत्ताच्या काळात जे आज डिफेन्समध्ये जी मुवमेंट आपण बघितली किंवा ज्या पद्धतीने आज डिफेन्स स्टॉक काही प्रमाणात वरती होते, तर लोकांनी लगेच डिफेन्स स्टॉक घ्यायला धावत जाऊ नये, थोडं आता या स्टॉकनं सेटल होऊन द्यावं. पण त्या अनुषंगाने याच्यात जी जी आपण तंत्रज्ञान वापरलं, जे जे आपण टेक्नॉलॉजी घेतली, त्याच्यानंतर जे जे आपण सॅटेलाइट्स वापरले, डिफेन्स आर्म्स वापरले, न्यूक्लिअर्स वापरली, जे याकरता ज्या ज्या कंपन्या आज मार्केटमध्ये आहेत आणि त्यांच्याकडे पुढच्या काळात नुसत्या भारतातच नाही तर परदेशातनंही मोठमोठ्या ऑर्डर्स आहेत, अशा कंपन्यांमध्ये एक आपण एक दोन वर्षाचा एक दोन वर्षाचा रिव्ह्यू घेऊन जर इन्व्हेस्टमेंट केलीत तर लोकांना त्यात नक्की चांगला फायदा होईल. पण म्हटलं तसं की परत हे डिमांड थेरीवरती आहे की कसं आहे ना, शेवटी एक्झिक्युशन हे फार महत्त्वाचं असतं. आता मध्ये पण ऐकलं असेल एकदा आपल्या एअरशिप मार्शलनी अनाऊन्स केलं होतं की आम्हाला जर विमान मिळायला एवढा वेळ जात असेल तर लगेच त्याचा इम्पॅक्ट आपण काही स्टॉकवरती लगेच बघितला. तर हे गोष्टी जसं होणार तसं तसं प्लस मायनस तुम्हाला बाजारात बघायला मिळणार.
पण पेशन्स ठेवणं चांगल्या गुंतवणुकीत हाच त्याच्यात चांगला मार्ग आहे.
बरं, आपण डिफे डिफेन्सबद्दल बोललो, बँकिंग क्षेत्राकडे वळायचं आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये तेजी आहे, ती असली तर किती काळ टिकेल? बँकिंग क्षेत्राबद्दल पूर्ण क्षेत्र म्हणून बघताना तुमचं मत काय आहे?
मला इथून वाटतं बँकिंग क्षेत्र आता इथून हळूहळू परत पिकअप घेईल. अजून काही रेपो रेट आणि एक कमी केल्यामुळे हाऊसिंग लोनचे रेट पण आता कमी झालेले आहेत, त्याचाही इम्पॅक्ट थोडासा दिसून येईल काही बाबतीत बँकांना. पण मागच्या वेळेला म्हटलं तसं की बँकांनी आता काहीतरी नवीन कल्पना किंवा नवीन स्कीम्स घेऊन लोकांच्या पुढे यायला पाहिजे. ट्रॅडिशनल ते जे ज्या पद्धतीने हाऊसिंग लोन देतात त्याला काही त्यांना चांगले पर्याय देता आले आणि जे जेणेकरून ते कॉम्पिटिशनला उभे राहू शकतील. आज पण काही प्रमुख बँका होत्या त्या पण बऱ्याच दिवसानंतर एका सर्टन लेवलनंतर नवीन ट्रिगरवरती येताना आम्ही बघितलेले आहेत. त्यामुळे त्यासुद्धा लोकांनी गुंतवणूक करण्याकरता आता बघायला हरकत नाही आहे. स सरकारी बँकांपेक्षा मी प्रायव्हेट बँकांना अजूनही जास्ती प्राधान्य देईन, कारण की सरकारी बँकांचं पण अजून काही वर्षापूर्वी जे मर्जर झालं होतं त्याच्यानंतर एन पी एची ॲडजस्टमेंट झाली होती, त्याचे इम्पॅक्ट क्लिअर होऊन आता त्या बँकाही थोड्या थोड्या प्रॉफिटमध्ये येताना दिसत आहेत. पण त्याला काही काळ द्यायला लागेल, कारण की सरकारी याच्यामध्ये धोरणांचा प्रभाव असतो, त्यामुळे त्या बँका थोड्याशा प्रायव्हेट सेक्टरच्या बाबतीत मार खातात अननोनली. पण it's a fact, ती आपण स्वीकारली पाहिजे आणि त्याच्यावरनं मग आपलं इन्व्हेस्टमेंट धोरण बांधलं पाहिजे. त्यामुळे बँकिंग स्टॉकसुद्धा घ्यायला चांगल्या प्रमाणात हरकत नाही आहे. पण आत्ताचा जो मे महिना आहे हा साधारणतः लोकांनी प्रॉफिट बुकिंग करून घ्यावा. मी अजूनही सांगतो, मला वाटतं की प्रॉफिट बुकिंग करण्याची वेळ आहे आता. साधारणतः वीस ते पंचवीस टक्के कॅश हातात ठेवा. सो परत जेव्हा चांगले स्टॉक थोड्या करेक्शनमध्ये तुम्हाला चांगल्या प्राईसला अवेलेबल होतील तेव्हा तुम्हाला ते घ्यायला त्याचा फायदा होईल,
जूनपासून सुरुवात करायची.
हरकत नाही आहे.
बरं, आता जागतिक पातळीवर मगाशी तुम्ही ज्या घटनांचा उल्लेख केला त्या सगळ्या घटना घडतायत, सकारात्मक घटना घडतायत की ज्या घडत नव्हत्या म्हणून आपल्या शेअर बाजारावर परिणाम होत होता. एक घटना आपल्याकडे झाली, काही घटना बाहेरच्या देशांमध्ये घडतायत. आता या सगळ्या घडामोडी घडत असताना संपूर्ण आठवड्याचं चित्र डोळ्यासमोर ठेवलं तर हा आठवडा असाच तेजीचा आपल्याला बघायला मिळेल का?
नाही, कारण की काय होतं तुम्हाला सांगतो, नेहमी तुम्ही जर मार्केट वाचायचा प्रयत्न केलात ना तर तुमच्या एक लक्षात येईल, जेव्हा एका दिवशी मार्केट असं अडीच तीन हजार पॉईंटनी जेव्हा वरती जातं त्याच्यानंतर पुढचा आठवडा साधारणतः काही दिवस तुम्हाला परत कन्सोलिडेशनमध्ये मार्केट जाताना दिसतं. दुसरा एक पार्ट तुम्ही लक्षात घ्या की आज बँका बंद होत्या, बँक हॉलिडे आज, त्यामुळे शुक्रवारी जे परचेस केलं गेलं ते आज विकायला परवानगी नव्हती. सो ही पण एक मार्केटला मेक असते की ज्या वेळेला तुम्ही जे ऑब्झर्वेशन केलं तर असं जेव्हा ओव्हरलॅपिंग सेटलमेंट येतं, जेव्हा बँकांना सुट्टी असते आणि आज घेतलेलं उद्या विकता येत नाही, त्यावेळेला बऱ्याच वेळेला मार्केट वरती असतं असा अनुभव आहे. सो तोही एक बेनिफिट. त्यामुळे ज्यांनी शुक्रवारी स्टॉक घेतले त्यांना आज स्टॉक विकायला मिळालेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना ते दुःख असेल की अरे आज एवढी अपॉर्च्युनिटी होती आणि आम्हाला विकायला नाही मिळाले. सो उद्या त्यांचं परत थोडंसं सेलिंग प्रेशर बाजारात येईल. आणि आज जी एकंदरीत जी तीन हजार पॉईंटची जवळजवळ रॅली आपण सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये नऊशे पॉईंटची रॅली बघितली, ती कुठेतरी आजूबाजूला सिमेट्री किंवा छोट्याशा करेक्शनमध्ये परत मार्केट जाण्याची शक्यता जास्त आहे.
त्यामुळे प्रॉफिट बुकिंग हाच आत्ताचा या आठवड्याचा मंत्र सगळ्यांसाठी राहील.
बरं, आता पावसाळा जवळ आलेला आहे. आपण याच्या आधीच्या शोमध्ये पण बोललेलो होतो, पावसाळा डोळ्यासमोर ठेवून कुठले स्टॉक्स विकत घ्यावेत किंवा कुठली सेक्टर ही डोळ्यासमोर ठेवावीत. आता पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, पाऊस वेळेच्या आधी भारतात दाखल होईल, तो सरासरीपेक्षा चांगला होईल अशी अपेक्षा आहे. आता हे सगळं बघितल्यानंतर पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी ही गोष्ट समजावून सांगा की कुठली सेक्टर पावसाच्या दृष्टीने टार्गेट केली पाहिजेत, जून महिन्यापासून त्याची खरेदी सुरू करावी का आत्तापासून पैसे जमा करून?
बघा, तुम्ही जर गेल्या काही वर्षाचा जर पावसाचा अंदाज घेतलात ना, तर पूर्वी साधारणतः जूनमध्ये आपल्याकडे पाऊस सुरू व्हायचा. ते चक्र ना साधारणतः एक महिना ऑलमोस्ट पुढे गेलं आहे.
बरं,
त्यामुळे जो आपण अपेक्षा करत असतो की जूनमध्ये पावसाळा मधल्यापासून सुरू होईल आणि मग जुलै ऑगस्ट आपल्याला चांगला पावसाळा मिळेल, तो ऑलमोस्ट आपण जुलैपासनं बघायला लागलेलो आहोत. त्याला एन्व्हायरमेंटल पण फॅक्टर्स अवेलेबल आहेत, गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. आणि हे करत असताना आता फ सेक त्या सेक्टरमध्ये, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात, जसं ट्रॅक्टरची गरज लागते, नंतर इक्विपमेंटची, ॲग्रिकल्चर इक्विपमेंटची गरज लागते, फर्टिलायझरची गरज लागते, केमिकल्सची गरज लागते. त्याच्या व्यतिरिक्त जे के म्हणतात ना सीड्स सीड्स हां हां पेरणी करायतात, हां मशागत, बरोबर.
आपण एक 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 हा बेसिक पासून सुरुवात करूया. आपल्याला पेरणीपासून सुरुवात करायची, ती पार मशागतीपर्यंत आपल्याला जायचं आहे.
तर पेरणी करताना जे जे काही पेस्टिसाइड आपण वापरतो ते त्याच्याकरता बिया लागतात ते, त्याच्यानंतर ट्रॅक्टर्स आपल्याला लागतात जे ना नांगरणी नांगरणी करतात शेताची वगैरे.
बियाणं लागतं, जमीन नांगरण्यासाठी लागतात.
त्याच्यानंतर मग आपण औषधांचे फवारे मारतो की औषधं खराब, शेती खराब होऊ नये किंवा त्याकरता. आणि त्याच्यानंतर मग जे डिस्ट्रीब्युशन्स आणि सगळं जे असतं, तर ही जी चार सेक्टर्स आहेत त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर त्याच्यात पण मार्केटमध्ये बऱ्याच चांगल्या काही कंपन्या अवेलेबल आहेत. काही कंपन्यांनी ऑलरेडी काही एक पाच सात टक्क्याची रॅली पण आत्ताच्या आजच्या दिवसात दाखवली असेल. सो हा अभ्यास करताना फक्त एक बघा की तो स्टॉक गेल्या एक दोन दिवसात एकदम सडनली वाढलेला नाही आहे ना. आणि मग हा स्टॉक जेव्हा म्हणजे एक बेसिक गणित सांगायचं तर असं बघा की एखादा स्टॉक जर दहा टक्के वाढला असेल पटकन तर तो निदान पाच टक्के तरी करेक्शन देऊन दे. पाच टक्के करेक्शन दिल्यानंतर तुमची रिस्क कमी होते स्टॉक बाय करायची. आणि मग तिथे तुम्ही जर एंट्री घेतली तर मग डाऊन साईड लिमिटेड राहते. मग जे टेक्निकल्स बघतात त्यांना ते रेजिस्टन्स, सपोर्ट्स आणि याच्यावर त्यांना तो अभ्यास सगळा करता येतो. तर तो तिथे अभ्यास आणि मग तुमचं स्वतःचं जजमेंट, थोडासा अभ्यास आणि त्या त्या काळात कुठली कुठल्या केमिकल्स कंपन्या किंवा कुठल्या कंपन्या मोमेंटम दाखवतात हे जर आपण ऑब्झर्व केलं तर तुम्हाला मग पावसाच्या दृष्टीने जे सगळे गोष्टी असतात. परत त्याच्यानंतर आपल्याला लगेच फेस्टिवल सीझनही सुरू होतो, त्यामुळे मग शॉपिंग येतो, त्यामुळे तो एक भाग आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बघायला गेलात की साधारणतः एक चांगल्या दिवशी आपण व्हेकल्स घेतो, घरं घेतो, त्यामुळे ती एक ॲटोमॅटिकली गोष्टी सगळ्या सुरू होतात. तर ही ही एक सायकल आहे की इथून जून जुलैपासून आपल्याकडे जेव्हा एकदा फेस्टिवल सीझन सुरू झाले की ते डिसेंबरपर्यंत असतात. त्यामुळे कन्झम्पशन सेक्टर आलं, मग तुम्ही शॉर्ट टर्म लोन घेणार, पर्सनल लोन घेता, मग बँकिंग सेक्टर आलं होतं. ही सगळी इव्हेंट्स आहेत आणि या इव्हेंट्सनी जर आपण पुढच्या काळात जर बाजाराकडे बघितलं तर नक्की तुम्हाला त्यात चांगल्या अपॉर्च्युनिटी दिसतील. मी म्हटलं तर की पण तुम्हाला जर वेल्थ क्रिएशन जर करायचे असेल तर तुम्हाला हा इन्व्हेस्टमेंट हा एकच त्यात ऑप्शन आहे की तुम्ही ट्रेडर्स बनू नका.
बरं,
म्हणजे आज घेतलं आणि मला उद्या विकायचं आहे तर ही वृत्ती ठेवू नका. आणि साधारणतः कुठलाही स्टॉक घेतला तर एक वर्षाचा तरी कालावधी त्यात ठेवा, कारण की तुम्ही कुठली बँकेत एफ डी जरी काढलीत तरी एक वर्ष थांबता ना.
बरोबर,
तर चांगला स्टॉक घेतला असेल तर त्या अनुषंगाने बघा आणि मग तिथे तुम्ही तुमच्या एफ डीच्या रेटचं कंपॅरिझन घ्या, मग मला एफ डीच्या रेटपेक्षा किती पर्सेंटेज जास्त मिळत आहेत. मग त्याच्यानंतर तुम्ही एक वर्षानंतर आत विकलात तर तुम्हाला शॉर्ट टर्म किती लागतो, एक वर्षानंतर विकल्यानंतर लॉंग टर्म किती लागतो, हे जर गणित घेतलं तर मग तुम्हाला मिळणारा परतावा हा चांगला असतो. सायमल्टेनियसली त्या वर्षभरात कंपनीने लाभांश जाहीर केलेला असतो, डिव्हिडंड दिलेला असतो, त्याचाही तुम्हाला बेनिफिट मिळतो.
तो बघायचा.
म्हणजे हा सगळा जो कंपाऊंडिंग बेनिफिट आहे तो तुम्हाला घेता येतो आणि मग गेलेल्या इन्व्हेस्टमेंटला चांगला परतावा मिळाला, एक समाधान मिळतं, अरे बाबा माझी डिसिजन बरोबर येतात. ऑफकोर्स तुम्ही दहा स्टॉक घेते, दहा स्टॉक सगळे नाही चालणार, दोन चुकतील कदाचित, पण शेवटी माणसं होतं, पण सगळंच बरोबर येईल असं नाही.
बरं, आता डिफेन्स सेक्टरबद्दल बोलायचं झालं तर फक्त एक डिफेन्स सेक्टरने काहीतरी अँसिलरी सेक्टर्स पण असतील की जी डिफेन्स सेक्टरसाठी पूरक ठरू शकतील, तर ती सेक्टर्स नेमकी कोणकोणती असू शकतात किंवा त्या कंपन्या कोणत्या असू शकतात की जे डिफेन्ससाठी मदत करू शकतील?
बघा आता जर तुम्ही आत्ताचं जे आपलं सगळं आपण जे काय अटॅक केला त्यावेळेला ज्या ज्या टेक्नॉलॉजी पाहिजे, मॅपिंग होणं, सॅटेलाइट्स थ्रू जे मॅपिंग केलं जातं, तर त्या रिलेटेड ज्या कंपन्या असतील त्या आपल्याला बघायला हरकत नाही आहेत. त्याच अनुषंगाने ज्या ज्या सर्जिकल स्ट्राईक आता विमानं आपण जी वापरली किंवा त्या टेक्नॉलॉजींची काळजी घेण्याकरता जी अँटीव्हायरस वापरली जातात, सॉफ्टवेअर सिस्टम्स वापरल्या, त्या कुठल्या पद्धतीच्या आहेत, त्याच्याकरता येणारी टेक्नॉलॉजी काय आहे. कारण कसं आहे शेवटी हे कॉन्फिडेन्शियल आहे, त्या कंपन्या काय सॉफ्टवेअर बनवतात हे बाहेर येणार नाही, पण त्या अनुषंगाने ज्या कंपन्या आहेत, जसं आपण आज म्हणतो ना ड्रोन पाठ डॅमेज केले, आज एकही भारतावर पाकिस्तानने टाकलेला ड्रोन पडला नाही. सो आपली जी कवच सिस्टम जी आपण डेव्हलप केली ती ज्या पद्धतीने केली, आज जर तुम्ही तिन्ही म्हणजे मिलिटरीतल्या लोकांची जर स्पीच ऐकली असेल ते ज्या पद्धतीने आपल्या टेक्नॉलॉजीबद्दल बोलत होते आणि ते सांगतात की या तीन लेअरमधनं जरी एखादं क्ष आलं आलं असतं आलं असतं तरी आमच्या तरी कुठल्या तरी टेक्नॉलॉजी त्यांना डॅमेज केलं असतं.
येऊ शकणारच नाही मुळात, आणि आलं तरी ते निष्काम होईल.
सो हा जो कॉन्फिडन्स त्या लोकांना आपल्या टेक्नॉलॉजीबद्दल आज आलेला आहे तो आपण बघितला पाहिजे. आणि मग त्याच्यात ज्या कंपन्या आहेत, म्हणजे जे म्हटलं तसं ड्रोन बनवणाऱ्या कंपन्या, त्याच्यात कॅमेरे बनवणाऱ्या कंपन्या आहेत, म्हणजे it's a vast sector की असं नाही की एकच त्यात काम करण्यासारखं आहे.
आणि याची माहिती इंटरनेटवर सहजपणे अवेलेबल आहे की कुठल्या कंपन्या काम करतात.
सगळं सगळं अवेलेबल आहे, सगळं अवेलेबल. तुम्ही जर अभ्यास केलात ना, मी मी एक जस्ट तुम्हाला एक उदाहरणादाखल सांगायचं तर सांगतो, ए के फोर्टी सेवन सारखी गन आहे. आज जी गन जी आहे ती रिस्की आहे, ती जर हलली तर त्यातनं फायरिंग होतं आणि आपल्याला सैन्यांना त्यामुळे डॅमेज व्हायची शक्यता असते. आता ही गन ज्या कंपनीने बनवलेली आहे त्यांनी आता त्याच्यातच नवीन टेक्नॉलॉजी आणून ती सेफ्टी कशी होईल, त्यातनं जे आता ड्रॉबॅक्स होते ते कसे काढले जातील आणि ती लाईट आणखीन कशी होईल याच्यावरती सुद्धा टेक्नॉलॉजी आणून त्याच्याकरता सुरू केलेलं आहे. पंतप्रधान त्याकरता त्या कंपनीच्या ओनरना बोलवलं पण होतं की बाबा हे जर एस्कलेट युद्ध झालं तर आपल्याला काय करायला लागेल.
बरोबर,
त्या अनुषंगाने ज्या पद्धतीने आपण ही सगळी बांधतोय क्षेत्र. आणि यातनं मला एक मोठं वाटतं ना की यातनं एक असं होईल की आपल्याला ना बाहेरनं खूप चांगल्या ऑर्डर मिळतील. म्हणजे मी सांगतो ना, आज आपल्याकडे असलेले शास्त्रज्ञ, आपल्याकडे असलेले टेक्निशियन्स यांना
डिफेन्समधला एक्सपोर्ट आपण करू शकू.
करू शकू, हो करू शकतो. आणि याच्यामध्ये जे टेक्निकल स्टाफ आहेत ना, यांना सांभाळण्याची जबाबदारी त्या त्या कंपन्यांची आणि आता सरकारची आहे की ही लोकं आपल्याकडे राहिली पाहिजेत, ज्यांनी आज ही टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे.
बरं,
तर उद्या काय असं नाही होता कामा की मग कसं असतं ना की सॉफ्टवेअर इंडस्ट्री बेसिकली अशी असते की हां होऊ नये, ते ते बघितलं पाहिजे.
ब्रेन ड्रेन होऊ नये थोडक्यात भारताकडनं,
कारण की आज यातनं आपल्याला खूप मोठी अपॉर्च्युनिटी मिळणार आहे. जसं आपण आज आधार कार्डचं कार कार्डचं काम केलं, आज एकशे चाळीस कोटी जनतेचा डेटा आपण मॅनेज करायचा प्रयत्न करतोय. हा जेव्हा आपण सक्सेसफुली एक्झिक्यूट करू शकू तर मला सांगा ना, जगात केवढे देश आहेत की ही सॉफ्टवेअर ते विकत घेऊ शकतात आपल्याकडनं.
इतर देशही येतील. बरं,
सो टेक्नॉलॉजी हा पण एक मोठा पार्ट त्यामध्ये आहे.
टेक्नॉलॉजीचा उल्लेख झाला म्हणून की सायबर हल्ले वाढलेले आहेत, तर सायबर हल्ल्यांपासून सर्वसामान्य माणूस असेल किंवा मोठ्या यंत्रणा असतील, सरकारी खाती असतील, लष्कर असेल, या सगळ्यांना सुरक्षा कवच हवं असतं. तर सायबर सिक्युरिटीमध्ये कंपन्या असतात का, त्याला आत्ता डिमांड येईल का आणि त्याकडे लक्ष केंद्रित करावं का, त्यातले शेअर्स आत्ता घ्यावेत का?
सायबर सिक्युरिटीच्या दृष्टीने एक दोनच कंपन्या मार्केटमध्ये सध्या आहेत, फार कंपन्या नाही आहेत. पण मी म्हटलं तसं की ही जेव्हा सॉफ्टवेअर बनवली जातात तेव्हा ती डिकोडिंगमध्येच केलेली असतात, त्यामुळे तसं त्यात ते कोडिंग ब्रेक करणं बऱ्याच वेळेला कठीण आहे. आता स्मार्ट लोकं असतातच, त्यामुळे शेवटी प्रत्येक चांगल्या गोष्टीच्या बरोबर वाईट लोकही बाजूला आहेत. सो इथे आपण आपल्या बेसिक लेवलला क प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत की बाबा अशा गोष्टींमध्ये आपण अननोनली कुठलं सॉफ्टवेअर अपलोड करणार नाही ना, किंवा ज्या पद्धतीने स्कॅम केले जातात, तर हे आपल्याला कळले पाहिजेत की आपल्यासमोर
नाही, पण याची मागणी वाढली त्यामुळे त्याच्या त्या सेक्टरमधली गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते.
फायदेशीर ठरू शकते. पण ना तेवढी म्हणतात ना त्या अँटीव्हायरस करण्यात तेवढ्या कंपन्या बाजारात नाही आहेत.
बरं,
सिलेक्टेड एक दोनच कंपन्या आहेत. पण मी म्हटलं तसं ना की ज्या टेक्नॉलॉजी बांधतात त्यांच्याच कंपन्या एवढ्या स्ट्रॉंग आहेत की त्यांचे ते कोडिंगच ब्रेक करणं कठीण आहे. त्यामुळे जो काही थ्रेट आहे तो एक सर्टन लेवल आहे जो इंटरनेट थ्रू होण्यामध्ये आहे. त्यामुळे त्याच्यात जर जी कंपन्या प्रिकॉशन्स घेतात त्यांना इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही आहे. पण म्हटलं तसं त्यात एक दोनच कंपन्या आहेत, त्यामुळे जास्ती ऑप्शन नाही आहेत. पण म्हटलं तसं म्हण पण मॅपिंग कॅमेरा आहेत, आज हे सगळं फूड स्कॅनिंग केलं जातं बॉर्डरवरती, जेव्हा सैन्य इकडे तिकडे होतं किंवा घुसखोर घुसतात तेव्हा त्यांना त्याच्यावरनं कळतं. सो वाईड स्कोप आहे या क्षेत्रामध्ये आणि ही खूप भारताला चांगली संधी आहे. म्हणजे जसं आपण चंद्रयान सक्सेस केल्यानंतर मी म्हटलं होतं की आता स्वस्तातल्या स्वस्तात आपण कितीतरी ग्रह बाहेर पाठवू शकतो, आपल्या जगाने दाखवून दिलं. म्हणजे एखाद्या पिक्चरचा जेवढा खर्च असतो त्याच्यापेक्षाही कमी खर्चात आपण चंद्रयान केलं. So it's a big achievement for us. आणि अशा ज्या गोष्टी आहेत ना या आपण समजून घ्यायला पाहिजेत. सरकारने सुद्धा याला प्राधान्य देऊन त्यांना प्रायोरिटी देऊन त्याच्यात जी लोकं कामं करतात त्यांच्याकरता काही योजना चांगल्या दिल्या पाहिजे की ही लोकं टिकतील चांगल्या पद्धतीने. म्हणजे मी इव्हन म्हणतो फार्मास्युटिकल सेक्टरबद्दल मी असंच सांगतो की आज आपण तुम्ही बघितलं ना तर तिकडे पण बराचसा टेक्निकल स्टाफ आपल्याला लागतो. आज तुम्ही आता व्हॉट्सअपला वगैरे बऱ्याच वेळेला स्टोरी वाचता की बाबा आज एखाद्या लंडनमध्ये तुम्हाला ई सी जी काढायचं तर एक महिना थांबायला लागतं आणि पैसे पण खूप जातात, पण आपण आपल्या बाजूच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पंधरा मिनिटात ई सी जी काढू शकतो.
हो,
ही जी अवेलेबिलिटी आपल्याकडे जी आहे ही आपल्याला पुढे खूप ड्रिव्हन करेल आणि आपण नक्की एक चांगल्या पद्धतीने सुपर पॉवर किंवा म्हणा की वेल इक्विप देश म्हणून काही वर्षात पुढे येऊ असं मला फार वाटतंय. आता हे टाइम Time ठरवेल काय आहे ते.
let's see. बरं, एक आउट ऑफ कंटेक्स्ट थोडासा प्रश्न विचारतोय. आज पंतप्रधान रात्री संबोधन करणार आहेत आणि त्यांच्या संबोधनातनं उद्या शेअर मार्केटसाठी काही दिशा मिळू शकते का? गुंतवणूकदारांना जे सुज्ञ आहेत त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता का?
नाही, मला वाटत नाही की त्या संदर्भात ते काही फार बोलतील. एकंदरीत मला वाटतं की जे काही गेल्या काही दिवसात ज्या घटना घडल्या आणि त्याच्यानंतर जे आरोप प्रत्यारोप किंवा जे काही पॉलिटिकल गोष्टी चालतात किंवा लोकांना जी माहिती मिळणं आवश्यक आहे ते त्यातनं देण्याचा प्रयत्न करतील. मला वाटत नाही ते काय फार मोठी त्यांना काय अनाऊन्समेंट करतील असं काही, पण हा एक देशातल्या जनतेला विश्वास द्यावा की आपण कशा पद्धतीने हे सगळं हँडल केलं आणि आपली सैन्य सगळ्या पद्धतीचे धोकेपत्र पचवून उभं राहायला, त्यांना तोंड द्यायला किती समर्थ आहे हे यातनं प्रिडिक्ट करतील असं मला वाटतंय.
पण त्याच्यामुळे मार्केट वर जाण्यास काय किंवा दिलासा किंवा अजून सकारात्मकता <laughs> येण्यास मदत होईल का?
नाही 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 मला नाही वाटत आहे तरी उद्या काय फार मोठं घडेल खरं असं नाही वाटत आहे. Let see, त्यातनं काही वेगळी काही न्यूज आली तर नोबडी can predict, कारण की मी नेहमी सांगतो market has their own strategy, तर त्याच्याप्रमाणे चालतं आणि त्याच्याप्रमाणे पडतं.
बरोबर बरोबर हा
त्यामुळे आपण फक्त फॉलो करायचं, मार्केट वाचायचा प्रयत्न करायचा की मार्केट काय सांगतंय आणि त्याप्रमाणे आपले इन्व्हेस्टमेंट स्ट्रक्चर ठरवायचं.
बरोबर. आणि कन्क्लू कन्क्लूड करण्यासाठी म्हणून प्रॉफिट बुकिंग करावं आता, योग्य वेळ.
मी तर आता ह्या भाऊ आत्ता करायलाच पाहिजे यावर, कारण आज ज्या पद्धतीने मार्केट वरती आलं ना की या गॅप्स असतात ना या कुठेतरी फील्ड होतात काही दिवसांनी, त्यामुळे त्या फील्ड होण्याकरता आपण ती वे मार्केटला पण दिली पाहिजे आणि आपल्याकडे पण तो पैसा ठेवला पाहिजे.
बरोबर बरोबर. धन्यवाद केदार सर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की ज्या काही गेल्या दिवसांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये घडामोडी घडतायत भारतामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर, त्याचा आपल्या शेअर बाजारावर काय परिणाम होतोय. सोमवारी शेअर बाजार अत्यंत तेजीत होता, पुढच्या आठवड्यात नेमकं काय होणार आहे याचा आपण अर्थ जाणून घेण्याचा किंवा अर्थ लावण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. तुर्तास या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.